बाळांनो, इथे एक उतारा दिलेला आहे. आपण जास्तीत जास्त प्रश्न तयार करणार आहोत. ओके, बघूया. बघा, निंबाच्या बिया, साल आणि पाणी यांच्या औषधी फायद्यामुळे निंबाचे झाड खेडेगावातील औषधालय म्हणून ओळखले जाते. खेडेगावातील औषधालय कोणत्या वनस्पतीस म्हणतात?
निंबाच्या झाडाला.
कोणाला म्हणतात?
निंबाच्या झाडाला.
निंबाच्या बिया, साल आणि पाणी, तीन भाग आहेत. निंबाच्या बिया, साल आणि पाणी याला काय म्हणतात? औषधालय. औषधालय म्हणजे काय रे?
जिथे औषध भेटती.
औषध
जिथे औषध भेटती.
दवाखाना वेगळा, औषधालय वेगळा. मेडिकल, इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतात? मेडिकल. ओके, पुढं पुढचा प्रश्न आहे, संस्कृतमध्ये निंबाच्या झाडाला शब्द कोणता आहे?
अरिष्ट.
अरिष्ट हा शब्द आहे, है की नाही? पुढचा बघा, पुढचा प्रश्न असा विचारता येईल आपल्याला, अरिष्ट हा शब्द कोणत्या झाडासाठी वापरला जातो?
निंबाच्या.
निंबाच्या झाडासाठी. अरिष्ट या शब्दाचा अर्थ काय आहे?
परिपूर्ण.
परिपूर्ण, अविनाशी आणि संपूर्ण. बरं, दुसरा त्याच्यात फिरवून प्रश्न, परिपूर्ण, अविनाशी आणि संपूर्ण कशाला म्हणतात?
अरिष्ट.
अरिष्टला म्हणतात. ठीक आहे. पुढं, कीटकनाशक म्हणून निंबाचं काय वापरतात?
तेल.
निंबाचे तेल वापरतात, है का नाही? पुढचा असाच फिरवलेला प्रश्न, निंबाचे तेल काय म्हणून वापरतात?
आणि पूर्ण.
कीटकनाशक. कीटकनाशक.
कीटकनाशक म्हणून वापरतात. फिरवलाय त्याला, उत्तर तेच आहे. बा, कीटकनाशक म्हणून काय वापरतात? निंबाचं तेल.
निंबाचे तेल.
उत्तर काय आलं? निंबाचं तेल. आणि निंबाचं तेल काय म्हणून वापरतात?
कीटकनाशक.
कीटकनाशक. ओके, पुढं असंच प्रश्न तयार करायचं, डास नियंत्रणात आणण्यासाठी, डासांच्या निवारणासाठी काय वापरतात?
पर्याय.
निंबाचं काय वापरतात?
बिया.
निंबाचं तेल. ओके, निंबाचं तेल काय निवारण्यासाठी वापरतात?
डासांच्या.
डासांच्या निवारणासाठी वापरतात, बरोबर. पुढे बघा, निंबाच्या बिया कशासाठी वापरतात?
खत म्हणून वापर.
खत म्हणून वापरतात, बरोबर आहे.
काय म्हणून वापरतो?
आता पुढचा प्रश्न बघा, खत म्हणून काय वापरतो?
बियांचे बिया.
निंबाचं काय?
गोळे.
बिया, निंबाच्या बियांचे गोळे.
बियांचे गोळे.
ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, निंबाच्या पानांचा लगदा कशावर उपयोगी पडतो?
कांजिण्यांवर.
कांजिण्यावर उपयोगी पडतो. हो. कांजिण्यावर निंबाच्या झाडाचं काय लावलं जातं?
लगदा.
निंबाच्या पानांचा लगदा. ओके. माणसाच्या कोणत्या आजारावर निंबाचे पानं उपयोगी पडतात?
कांजिण्यांवर.
कांजण्या, बरोबर आहे. पुढे बघू आता आपण. निंबाच्या डहाळ्यांना दातून म्हणतात. दातून कशाला म्हणतात?
निंबाच्या डाळ्यांना.
निंबाच्या डहाळ्यांना. दातूनला इंग्रजी शब्द कोणता?
Toothbrush. Toothbrush.
Toothbrush. Okay, toothbrush म्हणजे दातून. ठीक आहे. दातून म्हणून निंबाचा कोणता भाग वापरतो?
टूथब्रश.
निंबाच्या झाडाचा कोणता भाग आपण दातून म्हणून वापरतो?
टूथब्रश.
लकडी, बरोबर आहे तुझं, पण इथं शब्द आहे डहाळ्या.
डहाळा.
काय? डहाळ्या. ओके. हा, पुढचं बघू आपण आता. साल आणि मुळ्यांचे चूर्ण कशावर उपयोगी पडते?
पाळीव प्राण्यावर.
पाळीव प्राण्यांच्या उवा आणि गोचडी निवारण्यासाठी. यालाच फिरवतो मी. पाळीव प्राण्यांच्या उवा आणि गोचडी निवारण्यासाठी निंबाच्या झाडाचं काय वापरतात?
चूर्ण.
साल आणि मुळ्या यांचे चूर्ण. हे महत्वाचं आहे.
चूर्ण.
तुम्ही नुसतं निंबाचं चूर्ण म्हणले तर निंबामध्ये काय काय आहे? निंबामध्ये त्याचं फळ असतं लिंबोळी, त्याच्यानंतर लिंबाची साल असते, निंबाचे पानं असतात, आहे की नाही? मग निंबाची डहाळी असते. मग त्याच्यापैकी कोणाचं? तर या दोन भागाचं, साल आणि मुळ्या. आणि आता अनिकेतने सांगितलं होतं. अनिकेत, आणखीन काय वापर होतो रे निंबाचा?
त्याला पायाला गरम गरम बांधायचं,
हा, त्याला दाखव, त्याच्याकडे दाखव.
ते केसाला मिक्सर मध्ये ते पाला हे करायचं, रंगा ते केसाला लावायचं आणि
हा, काय होत त्याच्यानं केसाचं?
वाढ होती थोडीफार.
वाढ होती चांगली. अरे वा, एकदा अनिकेतसाठी टाळ्या वाजवा. काय माहिती त्यांनी सांगितली. ओके, बघा, प्रश्न आपला उतारा छोटा आहे, मात्र याच्यावर किमान आपण तीस ते चाळीस प्रश्न बनवू शकतो. बनवू शकतो की नाही?
हो.
आता तुम्ही ट्राय करा आणि मग प्रश्न बनवा. हो.